पेण तालुक्यातील खारपाडा गावातील एक नेतृत्व, कर्तृत्व आणि वक्तृत्व, तरुणांचे प्रेरणास्थान, आधारस्तंभ, विश्वशंभू चरित्र इतिहास अभ्यासक, राज्यस्तरीय व्यसनमुक्ती दूत, सामाजिक कार्यकर्ते, युवा फ्रेंड्स सर्कल फाउंडेशन NGO संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र भूषण पत्रकार कैलासराजे निर्मला कमलाकर घरत यांच्या सामाजिक, शैक्षणिक आणि उत्कृष्ट पत्रकारिता कार्याचा सन्मान जनराष्ट्रीय रेल्वे शू शाईन कामगार युनियन प्रणित जनराष्ट्रीय कर्मचारी युनियन यांच्या वतीने मुंबई येथे भव्य दिव्य कार्यक्रमात आंतरराष्ट्रीय धर्मगुरू अरुणानंद महाराज मॉरिशन, विश्वगुरू नामदेव महाराज हरल यांच्या शुभहस्ते राष्ट्रीय अध्यक्ष आणि कार्यक्रमाचा आयोजक दीपक कालिंगन, कार्यक्रमाचे अध्यक्ष अभिजित दादा राणे, अध्यक्ष धडक कामगार युनियन नंदकिशोर खानविलकर, अध्यक्ष जनरल एम्प्लॉईज युनियन किसन बोंद्रे, निलेशजी सांबरे, दत्ताभाऊ जवळगे, निर्माता दिग्दर्शक अनिलजी शुक्ला, राष्ट्रीय अध्यक्ष भारतीय कामगार मंच डॉक्टर मनोहर सासे, अध्यक्ष मुंबई जनराष्ट्रीय रेल्वे कर्मचारी युनियन सूरज भोईर, अध्यक्ष मैत्री संस्था संदीप पाटील, महाराष्ट्र मराठी सामाजिक संघ या मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये DY फाउंडेशनचे रायगड जिल्हा सरचिटणीस पत्रकार कैलासराजे घरत यांना राष्ट्रसंत शिरोमणी रोहिदास महाराज राष्ट्रीय गौरव पुरस्कार सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. सामाजिक कार्यकर्ते पत्रकार कैलासराजे निर्मला कमलाकर घरत यांना अनेक पुरस्कार प्राप्त झाले असून त्यांची पुरस्काराची मालिका अखंडपणे सुरूच आहे. राज्यातील अनेक सामाजिक संस्थांनी आणि संघटनांनी सामाजिक कार्यकर्ते महाराष्ट्र भूषण पत्रकार कैलासराजे घरत यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना अनेक राष्ट्रीय तसेच राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. पत्रकार कैलासराजे घरत गेल्या 15 ते 20 वर्षापासून सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, अंधश्रद्धा निर्मूलन, आरोग्य, वृक्षारोपण, व्यसनमुक्ती, मधुमेहमुक्ती, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, नेत्र तपासणी शिबिर, सर्प जनजागृती माहिती व्याख्यानमाला, शिवशंभू चरित्र व्याख्यानमाला, जलसंवर्धन, वृक्षारोपण आणि वृक्षसंवर्धन, गडसंवर्धन आणि गडकोट स्वच्छता अभियान, SSC विद्यार्थी मार्गदर्शन आणि शैक्षणिक साहित्य वाटप, SSC विद्यार्थी गुणगौरव समारंभ सोहळा, जागरदुर्गांचा ध्यास गडकोट संवर्धनाचा, आदिवासी वाडी वस्त्यांवर मुलांना शैक्षणिक प्रवाहात आणण्यासाठी शैक्षणिक साहित्य वाटप, गणवेश वाटप, आरोग्य शिबिर, स्टँड किट वाटप, आरोग्य सुविधांसाठी प्रयत्न करतायत.
आदिवासी भागात बालविवाह प्रतिबंधक मार्गदर्शक शिबिर राबवून जनजागृती करत आहेत. विविध शालेय दाखले काढणे, विद्यार्थ्यांना शाळा, महाविद्यालय, शासकीय तंत्रनिकेतन, अभियांत्रिकी, वैद्यकीय, परिचारिका प्रवेश प्रक्रिया संदर्भात मार्गदर्शन आणि सहकार्य केले. त्याचबरोबर विविध कंपन्यांमध्ये ॲप्रेंटिसशिप रोजगार मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. शालेय विद्यार्थ्यांसाठी सुंदर हस्ताक्षर स्पर्धा, निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, संभाषण कला, रांगोळी स्पर्धा, किल्ले बनवणे स्पर्धा, आर्ट्स अँड क्राफ्ट्स सुवाचन स्पर्धा, सेल्फ डिफेन्स सेमिनार, अक्षर सुलेखन, गुड हॅबिट्स अभ्यास कसा करायचा, शिवशंभू प्रश्नमंजुषा स्पर्धा, योगा वर्ग, बालसंस्कार वर्ग, वीर महापुरुष यांचं कार्य, गडकिल्ले कसे पाहावेत याची माहिती पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनद्वारे देणे, विविध कला क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात येत आहेत. वाचन चळवळ उभी राहण्यासाठी लवकरच जनसहकार्यातून अद्ययावत ग्रंथालय उभारण्यात येणार आहे. सर्वसामान्य नागरिकांच्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी आपल्या लेखणीच्या पत्रकारितेच्या माध्यमातून खारपाडा सावरोली सर्व्हिस रस्ता सुधारण्यासाठी प्रयत्न केले. संपूर्ण रायगड, उरण, पेण, पनवेल, अलिबाग तालुक्यात येणाऱ्या MMRDA सारख्या शेतकऱ्यांना भूमिहीन करणाऱ्या प्रकल्पाविरोधी हरकतीचे अर्ज भरून घेण्यासाठी सक्रिय सहभाग. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना शिबिरात सक्रिय सहभाग. जनसामान्यांना न्याय मिळावा म्हणून अनेक जनआंदोलनात मोर्चे, धरणे यामध्ये सक्रिय सहभाग. ज्येष्ठ नागरिक ओळखपत्र, अपंग ओळखपत्र, राज्य परिवहन महामंडळाच्या बसेस सवलत पास, विद्यार्थी, अनाथ, अपंग, विधवा महिलांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ कसा घेता येईल, शासनाच्या विविध योजना जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आदिवासी वाडी वस्तीवर माणुसकीचा वसा जोपासत गावागावात विविध शिबिरांचं आयोजन केलं जात आहे. कैलासराजे घरत एक उत्तम निर्भीड पत्रकार असून जनसामान्यांच्या समस्यांना, अन्यायाला आपल्या लेखणीच्या पत्रकारितेच्या माध्यमातून वाचा फोडण्याचं, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सतत प्रयत्नशील असतात. अपघातग्रस्तांना उपचारासाठी मदत, शासकीय रुग्णालयात दाखल करण्यासाठी सहकार्य करणे, असे कोणते क्षेत्र बाकी नाही जिथे कमी तिथे आम्ही. त्यांचे कार्य हीच त्यांची ओळख बनली आहे. प्रत्येक क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवला आहे. त्यांच्यासारख्या एका कार्यकुशल, हरहुन्नरी, अष्टपैलू व्यक्तिमत्वाचा राष्ट्रसंत श्री शिरोमणी रोहिदास महाराज राष्ट्रीय पुरस्कार 2024 याने सन्मानित करण्यात आल्याबद्दल विविध राजकीय, विविध सामाजिक संघटना, DY foundation, Maharashtra राज्य मराठी पत्रकार संघ, मुंबई पत्रकार संघ, पत्रकार मित्र, पदाधिकारी यांच्याकडून अभिनंदनासह शुभेच्छांचा वर्षाव होत आहे, अशी माहिती पनवेल पत्रकार संघाचे अध्यक्ष पत्रकार सुनील पाटील साहेब आणि कार्यक्रमाचे आयोजक राष्ट्रीय अध्यक्ष दीपक कालिंगण यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे. Maharashtra news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.